नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज छान असं पुदिना घालून आपल्याला तांदळाच्या सोप्या पद्धतीने पापड्या बनवायच्या आहे. तर येथे मी अगोदरची प्रोसेस दाखवलेली नाही, कारण की तुमची प्रोसेस ही नेहमीची तांदळाच्या पापडाची प्रोसेस ही तुम्हाला माहितीच असते, त्यामुळे मी फक्त थोडी पुढची पद्धत दाखवली बस. बघा की तो पुदिना घातलेल्या ह्या पापड्या किती छान दिसत आहे, कलरही काही वेगळा झालेला नाही, हिरव्यागार असे तळल्यावरही दिसतं आणि भाजल्यावरही दिसतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप टेस्टी लागतं ह्या पापड्या. आपण इतर वेळेस फक्त जिरे, ओवा, बडीशोप किंवा काही न घालता साध्या पद्धतीने बनवतो, पण एकदा तुम्ही अशा पद्धतीने बनवा. इथे काही विशेष असं नाही, मोठा व्हिडिओ पण मी वाढवलेला नाही, फक्त तुम्हाला हे सांगायचं मी महत्त्व केलं आहे की तुम्ही पुदिना घालून पापड्या बनवा. तर हे बघा, तर मी काय केलेलं आहे, पाणी उकळत ठेवलं, त्यामध्ये हे जे तीळ आणि खसखस आहे तीसुद्धा नंतरून टाकली. अगदी 20 मिनिट खिशी शिजवून घेतली. पाणी उकळत ठेवून त्यामध्ये पापडखारा टाकला, चवीपुरतं मीठ टाकलं, तेल अजिबात वापरलेलं नाही. त्यामध्ये पीठ सोडून दिलं, म्हणजे मी एक पातेल्या पिठाला 2 पातेले पाणी ठेवले, ते उकळून घेतलं बरं का. आणि नंतर पीठ सोडून दिलं, 20 मिनिट झाकून ठेवलं, म्हणजे शिजवून दिलं हां चुलीवर मस्त असं. नंतर झाकण काढून त्यावर खसखस टाकली, तीळ टाकली आणि अशा प्रकारे भरपूर असा पुदिना टाकला. आणि तुम्हाला सांगते अशा छान पापड्या झाल्या ना बस. तर हे बघा, तर मी काय केलं आहे, चुलीवरच 20 मिनिट व्यवस्थित शिजून दिलं, वाफून दिलं आणि नंतरून आता सर्व काही मिक्स करून घेणार आहे. पुदिना जर अगोदर टाकला तर तो काळसर अशा पापड्या दिसतात, चवीला अतिउत्तम असतातच ते, पण आपल्याला कसं वाटतं पुदिना टाकला आहे तो काळपट दिसायला नको, म्हणून मी हे नंतरून टाकलं आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पायात पातीला धरून खाली कपडा ठेवून बरं का, आणि खिशी व्यवस्थित अशी एकजीव करून घेतली आणि कागदामध्ये लगेच काढून घेतली, कारण ह्या अगोदर मी 20 मिनिट शिजून घेतलेलं आहे. मागच्या वर्षी बरेच असे पापडाचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला दिसेलच, किंवा मी नागलीच्या पापडाची खिशी दाखवली आहे, त्यामध्ये दिसेलच की कशी खिशी घ्यायची, त्या पद्धतीनेच ह्या तांदळाच्या पिठाची घ्यायची. मी तांदूळ फक्त अर्धा तास पाण्यात भिजत घातले आणि नंतर लगेच कडकडीत उन्हात सुकत टाकले आणि अगदी बारीक असं दळून घेतलं, तर ही पापड्या खूप छान झाल्या. बायांची प्रोसेस कशी असते की 2 तास 2 दिवस भिजत घाला, असं करा तसं करा, असं काहीच नाही. बघा पापड्या किती छान आल्या आहे मशीननी, एकदम छान असा कलर आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तळल्यावर किंवा भाजल्यावर खायलाही खूप छान लागतं बरं का. एकसारख्या पापड्या बनवल्या आहे आणि त्यातला पुदिना बघा किती छान दिसतो आहे. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते का इथे मी पापड्या दाखवायचं म्हणजे विशेष कारण म्हणजे असं की पुदिन्याच्या पापड्या बनवा तांदळाच्या, कारण त्याने टेस्ट येते. इतर वेळेस खरंच आपण काय करतो की नुसतं तांदूळ घेतो की तांदळाचे पापडाला कलर वेगळा येईल म्हणून, पण तुम्हाला सांगते पुदिना घालून पापडाचा कलर काही बदलत नाही, एकदम छान अशा पांढऱ्या पापड्या तयार होतात. तेव्हा नक्की बनवा. आणि ह्या आधी उन्हाळी रेसिपी खूप दाखवलेल्या आहेत, त्याही बघत जा.
आणि रोज 12 वाजता अशा छान छान रेसिपी असतात, त्या बघताय का बघा. अगदी छोटे छोटे व्हिडिओ असतात, 1 मिनटाचा असतो, 1.5 मिनटाचा असतो आणि इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण 1 मिनटाचा व्हिडिओ असतो, तोही तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना फार आवडतात आणि तिथेही जर तुम्ही फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. बघा किती छान पापड्यांचे कलर आलेले आहे. आता आपण मस्त तळून घेऊ आणि तुम्हाला सांगते की तळल्यावरही ती भरपूर फुलते, हे विशेष आहे. बघा बरं किती छान पापड्या झालेल्या आहेत. तर मग बनवायच्या ना, नक्की बनवा. लगेच तयारीला लागा. अजून ऊन तर भरपूर पडलेलं आहे आणि अजिबात घाबरायचं नाही. मस्त तांदूळ भिजत घालायचे, अर्धा तास घाला, पाऊण तास घाला अथवा एक दिवस घाला. लगेच कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी दळून लगेच खिशी घ्यायची. इतके सोपे प्रकार मी इथे ह्या पापड्यांचे दाखवलेले आहे. नागलीच्या पापड्याही अशाच पद्धतीने दाखवल्या आहेत, त्याही बघा. बघा किती कढई भरूनच फुलल्या आहे की नाही. तेव्हा मैत्रिणींनो, अशाच छान छान रेसिपी मी रोज दाखवत असते, बघता का तुम्ही? त्या बघत जा. आणि यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर पण आठवणीने क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी दाखल्या की त्या लगेच तुमच्यापर्यंत येतील. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल अशीच छान रेसिपी घेऊन. बाय.